मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक गेल्या आठ तासांपासून ठप्प झाली आहे. गॅसचा टँकर उलटल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी झालेली आहे. हातखंबा गावातील Vani Peth इथल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. टँकर सरळ झाल्यानंतर गॅस दुसऱ्या टँकरमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार असून गेल्या दोन महिन्यातली ही दुसरी घटना आहे. मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांच्या रांगाच इथे लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक गेल्या आठ तासांपासून ठप्प आहे. इथला टँकर उलटलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी इथे झालेली आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी, पाहूयात.
मुंबई गोवा महामार्गावर एलपीजी टँकर पलटी झाल्यामुळे मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक गेल्या आठ तासापासून पूर्णतः ठप्प झालेली आहे. हातखंबा येथील Vani Peth हा Vani Peth परिसरामध्ये हा एलपीजी टँकर जो आहे तो पलटी झालेला आहे. जयगडच्या जिंदाल गॅस टर्मिनल मधून हा टँकर जो आहे तो कोल्हापूरच्या दिशेने निघाला होता आणि या वाणीपेठच्या हातखंबा येथे Vani Peth आहे त्या ठिकाणी असणाऱ्या एका पुलावरून हा टँकर जो आहे तो खाली कोसळलेला पाहायला मिळतोय. खरं तर या टँकरमधनं रात्री काही प्रमाणात गॅस जो आहे तो लीक झालेला होता आणि त्यामुळं खबरदारी म्हणून इथलं वस्तीमधली जी लोक होती ती पूर्णतः निर्मनुष्य करण्यात आली होती. साधारणतः शंभर ते एकशे वीस लोकांना या ठिकाणावरनं सुरक्षित स्थळी जे आहे ते हलवण्यात आलं होतं आणि गेल्या आठ तासापासून मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक जी आहे ती पूर्णतः ठप्प आहे. ज्या छोट्या वाहनं आहेत त्यांना पर्यायी मार्गाने जी आहे ती वाहतूक वळवण्यात आलेली आहे. मात्र गेल्या आठ तासापासून अवजड वाहनांची वाहतूक जी आहे ती पूर्णतः या महामार्गावरची ठप्प झालेली पाहायला मिळते. खरं तर बघायला गेलो तर हा टँकर जो आहे तो आता सरळ करण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर करण्यात येत आहे, कारण जोपर्यंत हा टँकर सरळ होत नाही तोपर्यंत या ठिकाणावरचा जो गॅस आहे तो दुसऱ्या टँकरमध्ये ट्रान्सफर करता येणार नाही आणि त्यामुळं या क्रेनच्या साहाय्यानं सध्या हा गॅस टँकर जो आहे तो सरळ करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न देखील चालू आहे आणि गेल्या आठ तासापासून इथली वाहतूक जी आहे ती पूर्णतः ठप्प झालेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मय दाते सर, Pranav Polekar, Zee media, Ratnagiri.
Zee चोवीस तास.